तर आता हे फोडतात कसे ते बघा. आता आई आई फोडते हे आणि हे होले फोडताना त्याला आडवा करून फोडला जातो आणि त्यातला अलगद मांस काढला जातो. मस्त वास सुटलाय आणि झणझणीत झालेले आहेत. आपल्या भंडारी मसाल्याची खासियत आहे एक प्रकारची आणि खूप छान प्रकारे झालेत बघा.
आता परत बोलू.
नमस्कार मित्रांनो, मी नितेश साखळे माझ्या आजच्या ह्या विशेष आणि एका अनोख्या ब्लॉगमध्ये तुमचा मनापासून आणि गहिरे स्वागत करतोय. तर आपण कालच्या व्हिडिओमध्ये पाहिला असाल, मागच्या व्हिडिओमध्ये, की आपण खाजनातून होले आणले होते, जे भोवऱ्याच्या आकाराचे असतात, भोवरा जसा असतो त्याच्या आकाराचे असतात आणि ते होले अत्यंत गुणकारी आणि औषधी असतात. ज्यांचे पाय दुखतात किंवा हाडं दुखतात ना, अशा लोकांनी जर हे खाजनातला असा एक मासा आहे की तो खाल्ला ना की माणसाला त्या त्याचा गुण लागतो, म्हणजेच त्याचा आराम येतो. जसे ते होले मजबूत असतात ना, त्याप्रमाणे माणसाची हाडंसुद्धा मजबूत होतात, पायसुद्धा दुखायचे बंद होतात. तर माझ्या मागच्या बाजूला पाहू शकता आई होले फोडते. तर कसे फोडायचे आणि ते बनवायचे कसे त्याची संपूर्ण प्रोसेस मी तुम्हाला दाखवणार आहे. चला तर जाऊया आपण होले फोडायला. तर हे खाजनामध्ये भेटणारे होले, हे होले बघा एवढे मजबूत असतात ना की हे फोडायला सुद्धा कठीण जातो. तर हे होले पंधरा दिवस पण टिकतात. तर आम्ही मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं असाल की आम्ही होले आणलेले आहेत आणि हे गुणकारी आणि औषधी आहेत. जसे हे मजबूत आहेत ना, हे बघा, हे बघा जिवंत आहेत, हे बघा, हे जसे मजबूत असतात ना, भोवऱ्यासारखे असतात हे, हे जसे मजबूत आहेत तसे आपल्या शरीराची हाडं पण मजबूत होतात हे खाल्ल्याने. ह्यातला मांस आहे ना तो पंधरा दिवस पण जिवंत राहतो, पण हे चिखलाचे असल्यामुळे फोडायला कडक जातात, जिवंत आहेत ना त्यामुळे ते फोडायला कठीण जातात. मग आम्ही काय केलं आहे की ह्याच्यासाठी चुलीवर ह्याच्यासाठी चुलीवर आम्ही गरम पाणी तापत ठेवलं आहे आणि चुलीवरचं पाणी तापला की आपण ह्याच्यामध्ये ओतणार आहोत आणि मग ह्याच्यामध्ये ओतल्यानंतर हे फोडायला जरा हलके जातात आणि इझिली फोडता येतात. तर आता हे फोडतात कसे ते बघा. आता आई आई फोडते हे आणि हे होले फोडताना त्याला आडवा करून फोडला जातो आणि त्यातला अलगद मांस काढला जातो. तर आता ह्याच्यातला मांस आहे ना तो हा खेचून काढला जाईल बघा. कोयतीच्या साहाय्याने हा फोडला जातो. हा बघा मांस, हा असा भरपूर मोठा असतो मांस, तर हा खेचून काढला जातो. हा अशा प्रकारे मांस काढला जातो. थोडा कडक असतो हा, जेवण करताना तो शिजला जातो. हे जे दोन भाग केलेले आहेत मोठा असल्यामुळे, आणि आपण अशा पाण्याच्या टोपामध्ये टाकतो. होले आहेत ना हे कडक येतात फोडायला, कठीण जातोय फोडताना, खूप त्रास होतो. मग आपण ह्याच्यामध्ये गरम पाणी ओतणार आहोत.
चिखलाचे सगळे धुतलंच पण नाही.
तर आता आपण ह्याच्यामध्ये गरम पाणी ओतून घेऊया आणि मग हे थोड्या वेळाने ना नरम होतील आणि फोडायला अवघड जाणार नाही.
ते पाणी.
चिखल पण साफ धुवून जातो आणि ते नरम होतात गरम पाण्याने. जवळजवळ दहा पंधरा ते वीस मिनिटं जर ठेवलात पाण्यामध्ये, गरम पाण्यामध्ये, तर फोडण्यासाठी हे हलके जातात, त्यामुळे जास्त फोडण्यासाठी कष्ट लागत नाही ह्याच्यासाठी. आणि मग नंतर आपण असे फोडायला घ्यायचे की जेणेकरून ते पटकन असे फुटले जातात, फोडायला इझी होतो आणि त्यातला मांस सुद्धा काढायला आपल्याला सहज आपल्याला सोपं पडतं. हा बघा लगेच फुटला आणि मांस सुद्धा व्यवस्थित येतो त्यातला. असा सावकाश ओढून काढायचा म्हणजे पूर्ण मांस येतो त्यातला. हे बघा, हे मांस काढलेले आहेत आणि आता स्वच्छ पाण्याने आपण धुवून घेतोय, कारण ह्याच्यामध्ये त्याची कच वगैरे अडकलेली असते, म्हणून ते आपण रापून घ्यायची जेणेकरून ते जेवणामध्ये येऊ नये. आता आपण गरजेनुसार तेल टाकतोय याच्यामध्ये आणि तेल टाकल्यानंतर हा तेल तापला की आपण पुढची प्रोसेस करूया. तर आता पहिला कांदा टाकतोय, तेल मस्तपैकी तापलंय आणि मग कांदा टाकून घेतलेला आहे आणि थोडा त्याला परतवून घ्यायचा आहे. घेतलंय, हळद घेतले आणि आपला भंडारी मसाला, घरचा घरगुती भंडारी मसाला आहे. उसरी घेतले, कोथिंबीर, टोमॅटो आणि आपले जे होले आहेत त्यांचे मांस इथे आहेत आणि कांदा मस्तपैकी लाल करून घ्यायचा आहे. मस्तपैकी कांदा करून घेतलाय परतून एकदम आणि लाल झालेला आहे. त्यानंतर टोमॅटो, उसरी आणि थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे, ती आपण शेवटला टाकूया कोथिंबीर. आणि याचा एकत्र मिश्रण करून घ्यायचं चांगल्या प्रकारे. तर आपला घरगुती भंडारी मसाला हा आपण आता टाकतोय आणि त्यानंतर हळद पण टाकतोय आपण आणि थोडासा हिंग टाकतो जेणेकरून आपल्याला त्याच्यामध्ये वास येऊ नये.
बस.
तर आपली मोनू आता जेवण बनवते, आपल्याला होल्यांची रेसिपी दाखवते आणि मस्तपैकी मिक्स वगैरे करून घेते. छान प्रकारे तुम्हाला एक नवीन आयटम, नवीन रेसिपी पाहायला मिळेल जी कोणी आजपर्यंत तुम्ही पाहिली नसेल. हां, तर आता आपण होल्यांची रेसिपी करतोय ना, त्याच्यामध्ये आता होले टाकून घेतले, हे एकत्र मस्तपैकी मिक्स करून घ्यायचे आहेत छान प्रकारे.
आणि थोडा पाणी टाकायचं आहे आणि जास्त रस्सा नाही करायचा, हे एकदम असे ग्रेव्ही टाईप करायचं आहे. थोडा पाणी टाकणार आहोत आपण आता. चवीनुसार आता मीठ टाकलं आपण आणि थोडासा ढवळून घेतलेला आहे. कोथिंबीर टाकून घेऊया आणि त्यावर आपण वाफेवर शिजण्यासाठी झाकण ठेवूया, जेणेकरून लवकर शिजेल. थोडा ताटामध्ये पाणी सोडूया, त्याच्याने प्रेशरने तो लवकर शिजेल. एक दहा ते पंधरा मिनिटं आपण पाहूया. तर आता एक पंधरा वीस मिनिटांनी आपण हा ताट काढलेला आहे झाकण. मस्त वास सुटलाय आणि झणझणीत, अ, झालेले आहेत. आपल्या भंडारी मसाल्याची खासियत आहे एक प्रकारची आणि खूप छान प्रकारे झालेत बघा.
आता परत बोलू.
एकच नंबर वास पण भारी सुटलाय आणि मस्तपैकी उसरीचा स्मेल सुद्धा येतोय बघा, आंबट आंबट. तर आपण आता बघूया, आपल्याला पियुषा दाखवणार आहे टेस्ट करून. आणि खरोखर हे एकदा तरी तुम्ही ट्राय करा आणि हे गुणकारी आणि औषधी आहे. तर आपण पियुषाला सांगूया ट्राय करायला.
मस्त वाटते तर खाऊन दाखवते तुम्हाला. खूपच टेस्टी लागते, तुम्ही पण एकदा ट्राय करून बघा.
तर खाजनात मिळणाऱ्या अशा वेगळ्या होल्यांची जी रेसिपी होती ती तुम्ही पाहिलात, त्याची संपूर्ण प्रोसेस पाहिलात आणि तो कसा लागतो तोही आम्ही तुम्हाला सांगितलात. पण नुसती रेसिपी नसून ते एक गुणकारी आहे. ज्याच्या शरीराची हाडं दुखतात किंवा पाय दुखतात अशा माणसांनी जरी खाल्ले ना तरी ते एक शरीराला मजबूत करण्याचं काम करतात. तर तुम्हीसुद्धा कधी मार्केटला किंवा खाजनात गेलात तर असे होले आणून तुम्हीसुद्धा याची रेसिपी करून बघा. आणि नक्कीच ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.